नमस्कार मंडळी, नमस्कार. आपण पाहत आहात अनुभव संतांचे हे यूट्यूब चॅनल. मी सुभाष बटोळे आपल्या या अनुभव संतांचे या यूट्यूब चॅनलवरती आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण आज आलो आहोत अशा ठिकाणी, ते ठिकाण आहे महाराष्ट्रातील प्रसिद्ध ठिकाण आणि ते म्हणजे श्री क्षेत्र गहिनीनाथ गड. श्री क्षेत्र गहिनीनाथ गड म्हणजेच वामन भाऊचा गड म्हटले तरी वावगे ठरणार नाही. तर मित्रांनो, आज श्री संत वामनभाऊची 49वी पुण्यतिथी आहे, ती आपण सध्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहात. तर मंडळी, बीड जिल्ह्यामध्ये हे चिंचोली गाव आहे. या गावात गहिनीनाथाचे अधिष्ठान आहे. त्या गहिनीनाथ गडाचे महंत श्री संत वामनभाऊ महाराज यांची आज 49वी पुण्यतिथी सोहळा आपण या ठिकाणी साजरा करत आहोत, समक्ष पाहत आहोत. तसे पाहिले तर संपूर्ण महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणात भाऊचे जे काय भक्त आहेत ते संपूर्ण भक्त या गडावरती त्यांचं आगमन झालेलं आहे. जसे की साधू संतांनी वर्णन केलेलं आहे की गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगामाजी, वैराग्याच्या गोष्टी ऐकिव्या त्या कानी, आता ऐसे कोणी होणे नाही. श्री संत वामनभाऊ महाराज हे संपूर्ण समाजाचे नेतृत्व करणारे संत होते. त्यांच्यापाशी जातपात कुळी मुळीच नव्हती आणि अशा या महाराष्ट्रातील 18 पगड जातीला विश्वासात घेऊन श्री संत वामनभाऊ महाराजांनी भजन, कीर्तन, प्रवचन, सामाजिक कार्य या ठिकाणी केलेलं आहे. ते आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. ते म्हणतात की आम्ही वैकुंठवासी आहोत, आम्ही आलो वैकुंठवासी याचे कारणासी समाजाला ज्ञान, भक्ती, विवेक मिळावा व त्यांना सतस्वरूपाचे ज्ञान व्हावे, हीच खरी आमची तळमळ आहे. या ठिकाणी भाऊबा जाऊन जवळजवळ 49 वर्ष झालेले आहेत. त्यांचं कार्य पुढे गडाचे महंत श्री विठ्ठल महाराज शेकडे आजपर्यंत मोठ्या जोमाने पाहत आहेत. गडाच्या परिसरामधून पंचक्रोशीतील संपूर्ण लहान थोर मंडळी, भाविक भक्त आज आपल्या बाबांच्या चरणी लीन झालेले या ठिकाणी दिसून येत आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये भाऊंच्या चरणावरती दान या ठिकाणी होत आहे. संपूर्ण समाज त्या ठिकाणी एकवटलेला आहे. चराचरामध्ये जसा भगवंत व्यापक आहे तसं भाऊचं चिंतन, भाऊचं नामस्मरण, भाऊची वारी ही गडावरती आपल्याला या ठिकाणी पाहताना या दिसत आहे. तर अशा या गडावरती विवेक क्षेत्रातून विविध ठिकाणाहून नामवंत कलाकार, नामवंत पुढारी, संत महंत भाऊच्या पादुकाचं दर्शन या ठिकाणी घेत आहेत. या ठिकाणी आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे रांग लावून या ठिकाणी हा दर्शनाचा सोहळा, भाऊच्या पुण्यतिथीचा सोहळा या ठिकाणी आपल्याला मोठ्या थाटामाटामध्ये या ठिकाणी दिसत आहे. भाऊच्या चरणाला स्पर्श होणे म्हणजेच संताच्या चरणाला स्पर्श झाल्याच्या नंतर जी काही परमगती प्राप्त होते ती या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी आढळून येत आहे. तर भाऊच्या या गडावरती महाराष्ट्रातील गुणवंत गायक मंडळी तर आलेली आहेत, पण वेगवेगळ्या प्रकारचे कीर्तनकार, गायक, महंत या ठिकाणी आलेले आहेत आणि भाऊच्या चरणावरती नतमस्तक झालेले आहेत. भाऊच्या दर्शनासाठी त्यांनी या ठिकाणी टाहू फोडलेला आहे. अथांग अशा प्रकारचा हा जनसागर आपल्याला या गडावरती या ठिकाणी दिसून येत आहे. तसेच महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध जे कीर्तनकार आहेत ते म्हणजे माननीय महंत ह.भ.प. श्री आसाराम महाराज बडे यांचंसुद्धा या पुण्यतिथीच्या निमित्ताने आपल्याला कीर्तन सोहळा या ठिकाणी दिसत आहे. मोठ्या थाटामाटामध्ये हा कीर्तन सोहळा या ठिकाणी चालू आहे. अथांग अशा प्रकारचा जनसागर हा कीर्तन सोहळा ऐकत आहे. तर मंडळींनो, असा हा भाऊचा 49वा पुण्यतिथी महोत्सव, पुण्यतिथी सोहळा आपण या ठिकाणी लाईव्ह स्क्रीनवरती या ठिकाणी पाहत आहात. त्याचबरोबर असं सुद्धा या ठिकाणी दिसून येत आहे की महाराष्ट्र राज्यांचे लाडके मुख्यमंत्री या ठिकाणी भाऊच्या गडाचे एक वारकरी आहेत. ते सुद्धा दरवर्षी सालाबादप्रमाणे येत असतात. पण या ठिकाणी असं दिसून येत आहे की काही कामानिमित्ताने ते येऊ शकलेले नाहीत, पण त्यांनी आपल्या शुभेच्छा आपल्या व्हॉइस कॉलच्या माध्यमातून, दूरध्वनीच्या माध्यमातून हरिभक्त पारायण महंत श्री विठ्ठल महाराज शेकडे यांच्याशी संपर्क साधून जनतेशी, भक्ताशी या ठिकाणी त्यांनी संवाद या ठिकाणी केलेला आहे. तर तो संवाद जो आहे तर तो सुद्धा संवाद आपण व्हॉइस कॉलच्या माध्यमातून या ठिकाणी ऐकू शकता. महाराज, असा आहे की हीच व्हावी माझी आस, जन्मोजन्मी तुझा दास, पंढरीचा वार करी वारी चुको निधी हवी, चंद्रभागा स्नान तुका मागे हेच दान. किंवा संत महंत म्हणतात, साधू संत म्हणतात की हेच दान देगा देवा, तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी, हेच माझी सर्व जोडी, नवगे मुक्ती धन संपदा, संत संग देई सदा, तुका म्हणे गर्भवासी आणि सुखी घालावे अम्मासी. अशा प्रकारे संत महंत पंत या ठिकाणी समाज, भक्त, भाविक असे नाना प्रकारचे लोक या ठिकाणी आलेले आहेत आणि गुरुवर्य बाबांच्या सानिध्यामध्ये येऊन या ठिकाणी कीर्तनाचा सोहळा या ठिकाणी ते पाहत आहेत, श्रवण सुखाचा लाभ या ठिकाणी घेत आहेत. तर मित्रांनो, हा श्री संत वामनभाऊच्या पुण्यतिथी सोहळ्याचा 49व्या पुण्यतिथी सोहळ्याचा लाईव्ह सोहळा हा कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये या ठिकाणी जरूर जरूर सांगा. आणि मित्रांनो, आपण जर नवीन असाल तर अनुभव संतांचे या यूट्यूब चॅनलवरती भाऊंच्या कथा, भाऊंच्या गोष्टी, भाऊंचं स्मरण करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी विसरू नका.